नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 15 नोव्हेंबर भागामध्ये अधिपती म्हणतो ॲडमिट नको. चारू म्हणते अधिपती तिला आरामाची गरज आहे. तो म्हणतो मग घरी करतील की आराम? ती म्हणते अरे घरी आराम होणार आहे का? लग्न तोंडावर आलं, नको नको, तिला इथेच आराम करू दे. तो म्हणतो अहो इथे काय आराम मिळणार आहे का? ते एकट्या राहणार आणि डोसक्यात काहीतरी चालू असणार, नको इथं घेऊन जातो काय डॉक्टर? चारू म्हणते अरे इथे डॉक्टर आहे, नर्स आहे, काही इमर्जन्सी आली तर ते लगेच उपचार करतील, घरी उपचार मिळणार आहेत का? अधिपती मला तिची खूप काळजी वाटते म्हणून आपण ॲडमिट केलं ना. अधिपती करतो ती म्हणते ऐक, आपण फार वेळ इथे थांबायला नको, नाहीतर तिला आराम नाही मिळणार. डॉक्टर तुमच्याशी बोलायचं आहे, जरा बाहेर येता का? अधिपती म्हणतो तुम्ही निघा आता, पुढं व्हा. ती म्हणते ठीक आहे. अधिपती म्हणतो ओ मास्तरीनबाई उठा ना, अहो काही सांगितलं नाही आणि इकडं निघून आलात. अहो तुमच्याशिवाय ते घर घर वाटाना. ऐकता नवं, पण अक्षरा मात्र शांत झोपलेली असते. चारू म्हणते डॉक्टर अक्षरेची काळजी घ्या, कळतंय ना मी काय म्हणते? डॉक्टर म्हणतात हो. ती म्हणते कुणी आलं ना ओळखीचं तर भेटू देऊ नका, नाही म्हणजे तिला पॅनिक अटॅक येऊ शकतो, तिला आरामाची गरज आहे, कळतं ना तुम्हाला? डॉक्टर म्हणतात हो. घरी चंचीची जोरात तयारी चालू असते. ती डेकोरेशनवाल्याला म्हणते एक माळ लाईटीची लाव, एक माळ फुलाची लाव. तेवढ्यात मिठाईवाले येतात. ती म्हणते थांबा थांबा, ते म्हैसपाक आणलं नवं? ते म्हणतात म्हैसपाक? ती म्हणते ते नाही का वड्या असतात? तो म्हणतो मॅडम त्याला म्हैसूर पाक म्हणतात. चंची म्हणते धनाजी एवढं बी कळत नाही वय, बरं तू सांग आणलाय नवं? मला तो लई आवडतोय म्हणून मी खास ऑर्डर दिली होती. तो माणूस म्हणतो अहो तुम्ही म्हैस पाक म्हणाला त्यामुळे ते काही कळालंच नाही, त्यामुळे तुमची ऑर्डर स्वीकारलीच नाही. चंची म्हणते ठीक आहे ठीक आहे, चल निघ. दुसरा एक जण येतो आणि म्हणतो ताई हे कुठे ठेवू? चंची म्हणते ताई मॅडम म्हणायचं मॅडम. तो म्हणतो ठीक आहे मॅडम. ती म्हणते जा आतमध्ये ठेव. तेवढ्यात चारुहास येतो. ती म्हणते मोठे मालक कशी वाटते तयारी, भारी झाली ना? चारुहास म्हणतो सजावट चांगली आहे, पण हे सगळं आधीच अक्षराने ठरवलं, तू तेच करते ना? चंची म्हणते हां. तो म्हणतो मग तू स्वतःने केल्यासारखं एवढी एक्सायटेड काय? चंची म्हणते मी लक्ष ठेवते ना व. आता आजी तिच्याकडे बघायला लागते. ती म्हणते मोठे मालक मी तुमचा आणि चारूबाईचा एक मोठा बॅनर लावू की इथं? आजी म्हणते बॅनर? बॅनर कशापायी? ती म्हणते ते नाही का आजकालचा ट्रेंड आहे, ज्यांचं लगीन असतं ना त्यांचा फोटो लावतात. चारूस म्हणतो असलं काही करायची गरज नाही. ती म्हणते ठीक आहे, मग सगळ्या घराला डिस्को लाईट लावू का? लावू का लावू का? आजी म्हणते डोसक्यावर पडली की काय, असलं काही लावू नकोस. चंची म्हणते मोठे मालक मी समजा तुमच्यासाठीच करते ना? तो म्हणतो हो करती खरं, पण जेवढं चारूने सांगितलं ना तेवढंच कर, दिखावा नको आहे तुझ्यासारखा.
ती म्हणते चालतंय आणि निघून जाते. आजी म्हणते जावई बापू बसा की, मी काय म्हणते सुनबाई दवाखान्यात येते तर तुमच्या लग्नाचं कसं होणार आता? तेवढ्यात चारू येते आणि म्हणते आई असं का म्हणताय? आजी म्हणते नाही, सुनबाईची तब्येत बरी नाही नवं, तिनेच समद केलं होतं, आता तीच नाही म्हटल्यावर कसं करायचं? चारू म्हणते अहो आम्ही आहोत ना, आम्ही करू सगळं, तुम्ही नका काळजी करू. तेवढ्यात अधिपती येतो आणि सगळं बघून म्हणतो आता कशाला कामाला लागलात, एवढी काय घाई आहे, लग्नाच्या तारखेला वेळ आहे अजून, हे आत्ताच काय खरेदी बिरेदी? चारू म्हणते अरे मुहूर्त थोडा अलीकडे घेतला ना म्हणून थोडी घाई आहे. अधिपती म्हणतो मुहूर्त अलीकडे कशाला घेतलाय, मास्तरीबाईने ठरवली होती ना व तारीख. काय गाजी यांचा काहीतरी लग्नाचा वाढदिवस होता ना, म्हणून मास्तरीबाईने त्याच तारखेला ठरवलं ना, मग काय झालं? आजी म्हणते होय तर तो मग एवढी काय घाई आहे, त्या दवाखान्यात ॲडमिट आहे, आजारी आहे आणि आपल्याला लग्नाचं पडलं आहे काय? मी परत एकदा सांगतो, मास्तरीबाईने ज्या तारखेला लग्न ठरवलं त्याच तारखेला होणार. अक्षरा शुद्धीवर येते आणि बरळते अधिपती अधिपती. नर्स घाबरते आणि पुन्हा इंजेक्शन देते. आता अक्षरा अधिपती करत करत पुन्हा झोपते. अधिपती म्हणतो मुहूर्त बदलायची काही गरज नाही. काय हो चारू सूर्यवंशी, बोला की आता, मी बोला म्हटलं की तुम्ही बोलत नाही. चारू म्हणते अधिपती हे सगळं मी अक्षरासाठीच केलं नाही, म्हणजे घरामध्ये लग्नाचं वातावरण असलं की तिला बरं वाटेल. अधिपती म्हणतो काय बोलताय तुम्ही, तुम्ही मला न विचारता त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलात आणि इकडे सगळी तयारी केली, आता मास्तरीबाई इथं कशा असणार? आणि एवढंच नाही, लग्नाचा मुहूर्त पण अलीकडे घेतला. हे बघा तुम्हाला सांगून ठेवतो, ह्या घराचे काही नियम आहेत. चारू म्हणते कसले नियम? तो म्हणतो ह्या घरामध्ये जे पण काही होतं ना ते सगळ्यांच्या मर्जीने, सगळ्यांना सांगून. पण तुम्हाला कसं माहिती असणार? चारू मॅडम तुम्हाला सांगून ठेवतो, हे असलं काही करताना आधी कळवत जा, तुम्ही तर डायरेक्ट निर्णय घेता आणि नंतर सांगता. आजी म्हणते अधिपती अरे आज पण लग्न होणार आणि उद्या पण होणार, त्यांनी काय फरक पडतो? आजी त्याला समजून सांगते. तो म्हणतो ठीक आहे, तुम्हाला जे करायचं ना ते करा, मला काही त्यात इंटरेस्ट नाही, फक्त मास्तरीबाईसाठी त्यांनी माझ्यावर जे कामं सोपवले ना ते मी करणार, पण माझा तुमच्या कुठल्याही कार्यक्रमात सहभाग नसेल. आणि एक सांगून ठेवतो, ह्यामध्ये मास्तरीबाईला काही त्रास झाला ना तर एकाला पण सोडणार नाही. हे ऐकल्यानंतर चारूचा जळफळाट होतो. तो आता रूममध्ये जातो आणि रव्याला फोन करतो. रव्या, मास्तरीबाईला ॲडमिट केलं. रव्या घाबरून म्हणतो काय काय झालं त्यांना? तो ते बघ ते नंतर सांगतो, तू आधी हॉस्पिटलमध्ये पोच, तुला पत्ता आणि लोकेशन पाठवलं आहे. चारू सगळे दागिने मांडते आणि स्माईल करते. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते कशाला बोलवलं?
चारू म्हणते, हे दागिने. आजी बघते आणि खूप खुश होते. ती म्हणते, हे सगळे दागिने अक्षराने माझ्यासाठी ऑर्डर केले, पण बघा ना आता तीच नाही आहे. ती असती तर स्वतःच्या हाताने नटवलं असतं. तुम्ही सांगा ना यामधला कुठला दागिना घालू? आजी म्हणते, एक का समदे घालायचे, तुम्ही नवरी आहेत ना, नवरीसारखं नटा. चारू म्हणते, नाही हो, एवढ्या दागिन्याची सवय नाही मला. खरं तर लग्न पण करायचं नव्हतं, पण अक्षराची इच्छा म्हणून लग्नाला तयार झाले. खरंच हे सगळं नको वाटतं मला. आजी म्हणते, हे बघा सुनबाई असती तर तुम्ही सगळे दागिने घातले असते नवं, तुमच्यासाठी नाही तिच्या इच्छेसाठी तरी घाला. चारू म्हणते, जे काय करते ना तिच्या इच्छेसाठी. पण अधिपतीला राग आला ना अलीकडे मुहूर्त घेतला म्हणून, तो नाराज नको व्हायला. आजी म्हणते, अहो त्याला समजवलं की समजतं त्याला, तुम्ही नका काळजी करू, हे सगळे दागिने घाला. आता चारू मान हलवते. आजी निघून गेल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर चांगलाच ॲटिट्यूडपणा येतो. अधिपती बाहेर येतो आणि म्हणतो, धनाजी अरे बाबा आवरलं की नाही, दे इकडे डबा, मास्तरीन बाईसनी भूक लागली असल. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, अधिपती कुठं निघालात? तो म्हणतो, अगं मास्तरीनबाईसाठी डबा घेऊन चाललोय. आजी म्हणते, थोड्या वेळाने गेलं तर नाही चालणार का, मी पण आले असते. तो म्हणतो, नको नको, दवाखान्यात असं उशिरा जात नसतात. ती म्हणते, अधिपती लग्न तोंडावर आलंय, लई कामं पडलीत. तो म्हणतो, मग मला का सांगतीये? ती म्हणते, अरे हा लग्नाचा घाट सुनबाईने घातला ना, मग आपण तो पूर्ण करायला नको. आता अधिपती शांत होतो. ती म्हणते, अरे मला काहीच नाही माहिती, ते मेनू का काय ते ठरवायचं आहे, काय म्हणतात त्याला? तो म्हणतो, बरोबर बोलली, मेनूच. चल 16 वर्षाची खंदी कार्यकर्ती. ती म्हणते, अरे त्या डेकोरेशनचे पण पैसे द्यायचे आहेत. आता अधिपती डबा बाजूला ठेवतो आणि कामाला लागतो. पण त्यामधून बाजूला येतो आणि म्हणतो, रव्या तू कुठं आहे? तो म्हणतो, सरकार हॉस्पिटलच्या बाहेर. तो म्हणतो, एक काम कर, तू घरी ये आणि मास्तरीनबाईसाठी डबा घेऊन जा, त्यांना भूक लागली असेल. तो म्हणतो, ठीक आहे सरकार. इकडे अक्षराला शुद्ध येते, ती उठून बसते. बघते तर दोन्ही सिस्टर झोपलेले असतात, पण अक्षराचे मात्र हात बांधलेले असतात. ती म्हणते, मला अशी गुंगी काय येते? ते हात सोडण्यासाठी जोरात ओढते आणि आवाज होतो. आता सिस्टर धडपडून उठतात आणि घाबरतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.